हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे सत्तावीस तारीख, सत्तावीस ऑगस्ट. तर सगळ्यांना सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळी तयारी ऑलमोस्ट तरी झालेली आहे. थोड्या वेळाने जाऊ गणपती आणायला, तुम्हाला पण दाखवू. एकदम असं भारी वाटतंय. म्हणजे मी इंस्टाग्रामवर स्टोरी टाकलेली की गणपती पेंट करताना, पेंट म्हणजे असं नाही सोनेरीच मारलं आहे, फक्त स्टोरी टाकलेली. तर तुम्ही इंस्टाग्रामला जर मला फॉलो केलं नसेल तर जाऊन फॉलो करा. आणि व्हिडिओज तुम्ही सगळे बघतात पण सबस्क्राईब नाही करत, तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा तुम्हाला कसं वाटते कसं नाही ते. चला तुम्हाला दाखवतो गणपतीचं, गणपती आणण्यापासून ते पूजा करण्यापासून सगळं तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर एंडपर्यंत नक्कीच बघा. तर चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
जगाचा तारणहार तू या.
तर मित्रांनो, आता गणपती आणलेला आहे, बघ बघू शकता तुम्ही. <laughs> झाला. आणि आमचे दाजीबा गणपतीला डे सजवत आहेत. आणि आता आपण आहे ना, म्हणजे ते सजवून होऊन दे, नंतर इथे बसवणार आहे.
अरे तो शेलो काय बघ पालतो.
बघा, असं थोडक्यात डेकोरेशन आहे. आणि आता मोदक करायला बसायचं आहे, तर बघूया आम्हाला मोदक करतात येतात की नाही. हे थोडेफार तयार झालेले आहेत, म्हणजे कर होत आहेत. आता मी पण ट्राय करतो, बघतो होतं की नाही.
ए रोहित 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 रोहित, पकडा पकडा रोहित, पकडा रोहित.
एक मिनटं, एक मिनटं. तर मित्रांनो, हे बघा, चार मोदक मस्त की केलेले आहेत. हे बघा, येतात येतात आपल्याला पण येतात. जरा लहान झाले आहेत पण ठीक आहे.
घेळ घे घेळ घे घेळ घे.
<laughs> नाही, हा नाही, आम्ही नाही केला आहे ते. आम्ही चार केलेत मस्त आहे की. अजून करतो. चला भेटूया थोड्या वेळाने. आता गणपतीचं सजावट चालू आहे, गणपतीची सजावट चालू आहे. जेव्हा वरती बसू गणपती तेव्हा तुम्हाला दाखवेल एकदम प्रॉपरली आणि पूजा वगैरे सगळं दाखवणार. तर मित्रांनो, हे बघा, आपल्या घरी बाप्पा विरा विराजमान झालेले आहेत मस्तपैकी. हे बघा, इथे मोदकचं काम चालू आहे.
अरे बाबा,
<laughs> मदत करायला येऊ काय?
कोण एक एक आजी, दोन आजी, तीन आजी. ये ये, मोदक करायला ये.
येतो येतो, थांबा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
तर मित्रांनो, मस्तपैकी गणपतीची पूजा झाली असेल, तुम्ही बघितलं असेल. आता तुम्हाला ना पुढे मी एकदम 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 मस्तपैकी सिनेमॅटिक शूट देतो गणपतीचा. मी आयफोननी शूट केला आहे. डी जे आयनी कसं होतं की ते वाईड अँगल किती स्टँडर्डवरती तरी ठेवलं तरी वाईड अँगलच कॅप्चर करतात, तर त्यामुळे ना एकदम असं फोकस नाही भेटत. मी म्हणून मी आयफोननी शूट केला, एकदम प्रॉपर सिनेमॅटिक आला आहे, एकदम तुम्हाला आवडेल नक्की. तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब अजूनपर्यंत तरी केलं नसेल तर लवकरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपतीची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आता फायनली. आता काय थोड्या वेळाने नैवेद्य दाखवू आणि मग नंतर जेवू, ते पण दाखवणार तुम्हाला. तेच दाखवण्याशिवाय कसं चालणार आहे. मस्त किती मोदक वगैरे एकदम भारी झालेले आहेत, भारी झाले, मीच बनवले आहेत, ते खाणार आहेत मस्तपैकी आणि जेवणार आहे. वाडे दाखवताना पण दाखवतो तुम्हाला शंभर टक्के. आणि बघूया काय होतं काय नाही ते. पण आरती पण होणार. हां, मेन म्हणजे आरती आहे. आरती तर विसरलो ना ब्रो. आरती होणार, आरतीनंतर नैवेद्य दाखवणार, ते सगळं पण दाखवणार तुम्हाला नक्की शंभर टक्के. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कंटिन्यू राहा एंडपर्यंत बघा.
मन झालं धुंद बाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद नवलाई ग, लागली ओढ लागली ओढ, मन हे लई वाढ, सतवून झालं समदच वाढ, लागल सजनीला सजनाच याड.
बाप्पा मोरया.
मोरया.
वरदा दुःखहर्ता वरदा विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणधुनती नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना. गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विक्राळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विधीचे उधळण निजकंठ मेळा, ऐसा शंकर शोभे उमावे आळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाची ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन भय केले, कामाची अवचित हळहळ सापडले, ऐसा सुरबाण पाषाण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
मित्रांनो, आता आरती वगैरे झालेली आहे, आता नैवेद्य दाखवतोय तुम्हाला, दाखवतो कसं काय आहे ते. चला
प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
मित्रांनो, सगळं सगळं गणपतीची पूजापासून नैवेद्यापासून सगळं झालेलं आहे, आरतीपासून सगळं झालेलं आहे आणि आम्ही पण जेवून घेतलेलं आहे. एवढाच होता ब्लॉग. रात्री भजन आहे, पण ते मी तुम्हाला वेगळी सेपरेट व्हिडिओ काढून दाखवेल त्याची. तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून खूप व्हिडिओ येणार आहे. सात दिवस गणपती येते, सात दिवसाचे सगळे काही ब्लॉग, सात दिवसाचे ब्लॉग येणार आहे, व्हिडिओ नाही ब्लॉग येणार आहे. आणि तेच ते that is that. Enjoy करा पूर्ण, नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्कीच सगळे ब्लॉग बघा. भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.
बहरून गेले मन, आनंदले क्षण, बाप्पा तुझ्या नामान. आम्हावर असू दे देवा तुझीच छाया, तुझी माया बरसू दे. माझा लाखात तू देव बाप्पा.